संपूर्ण महाराष्ट्रासाठी आत्ताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात धडाकेबाज निर्णय, उद्यापासून सर्वांना खुशखबर. 22 एप्रिल 2025 मंगळवार, काही मिनिटांपूर्वीच्या या बातम्या आहेत मित्रांनो. तर या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओ जाणून घेऊया. पहिली मोठी आणि महत्त्वाची बातमी पहा. महाराष्ट्रातील निसर्गरम्य ठिकाणांचा आनंद घेण्यासाठी महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ अर्थात STने खास उन्हाळी पर्यटन योजना सुरू केली आहे. यामध्ये महाबळेश्वर, कोकण, भीमाशंकर आणि राज्यातील इतर पर्यटन स्थळांसाठी नियमित बस सेवा तसेच विशेष टूर पॅकेज उपलब्ध करून देण्यात आले आहेत. याशिवाय अष्टविनायक दर्शन सारख्या विशेष सेवांमुळे धार्मिक पर्यटनालाही प्रोत्साहन दिले जात आहे. यामुळे राज्यातील नागरिकांना रेल्वे आणि विमानाव्यतिरिक्त STच्या साध्या आणि वातानुकूलित बसने स्वस्त आणि आरामदायी प्रवासाचा आनंद घेता येणार आहे. पुढील बातमी पहा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा एप्रिल महिन्याचा हप्ता महिना संपायच्या अगोदर प्राप्त होईल असं महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी म्हटलं. त्या पुणे येथे पत्रकारांसोबत बोलत होत्या. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत कोणताही बदल करण्यात आलेला नाही. ज्या महिलांच्या कुटुंबाचे उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा कमी असेल त्यांनाच पहिल्यापासून निधी दिला जातो असं अदिती तटकरे यांनी सांगितलं. पुढील बातमी पहा. जर तुम्ही वारंवार ATM मधून पैसे काढत असाल किंवा बॅलन्स तपासत असाल तर ही बातमी तुमच्यासाठी महत्त्वाची आहे. 1 मे 2025 पासून ATM व्यवहारांवरील शुल्क वाढणार आहे. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने नॅशनल पेमेंट कॉर्पोरेशन ऑफ इंडियाच्या प्रस्तावाला मंजुरी दिल्यानंतर आता दुसऱ्या बँकेच्या ATM मधून व्यवहार करणे आणखी महाग होणार आहे. रोख पैसे काढण्यासाठी प्रति व्यवहार 17 रुपये वरून 19 रुपयापर्यंत वाढवले. बॅलन्स चेक करण्यासाठी प्रति व्यवहार 6 रुपयावरून 7 रुपयापर्यंत वाढवले. पुढील बातमी पहा. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे घेण्यात आलेल्या 10वी आणि 12वी परीक्षेच्या निकालाच्या तारखेबद्दल महत्त्वाची माहिती समोर आली आहे. 10वी आणि 12वीची परीक्षा दिलेल्या विद्यार्थ्यांसह त्यांचे पालक आता निकालाच्या प्रतीक्षेत आहेत. दरम्यान 10वी आणि 12वीचा निकाल येत्या 15 मे पर्यंत जाहीर होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. पुढील महत्त्वाची बातमी पहा. विदर्भातील नागरिकांना उन्हाच्या झळा अधिक तीव्रतेने जाणवू लागल्या आहेत. एप्रिल महिना संपण्याआधी तापमान 45 अंश सेल्सिअसच्या पुढे गेल्याने हवामान खात्याने 3 जिल्ह्यांना येलो अलर्ट जारी केला आहे. चंद्रपूर, अकोला, अमरावतीसह राज्यात उष्णतेची लाट जाणवण्याची शक्यता असल्यामुळे नागरिकांनी विशेष काळजी घ्यावी असे आवाहन हवामान विभागाकडून करण्यात आले आहे.